नमस्कार, शुभ संध्याकाळ. बघू शकता मित्रांनो, आता हे दिसणारा कार्यक्रम नांदेडचा छत्रपती चौक, जे की पूर्णा रोड इथे हॉटेल निवेदनमध्ये होता. आता तुम्हाला एवढी माहिती सांगतो की हे जे कार्यक्रम होता ते आपल्या पेठशिवणीचे भूमिपुत्र आदर्श शिक्षक म्हणून ओळखणारे श्री दिलीप कुमार बालाजीराव वाडेवाले मुख्याध्यापक सर यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा काल होता. तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणजे सरनं 37 वर्षे नवीन कवठा इथे शाळेवर मुख्याध्यापक पदाची कार्यभार व्यवस्थितपणे हाताळल्यावर सरचा काल सेवापूर्ती गौरव सोहळा, म्हणजे मराठी सांगायचं झालं तर सरची आता सेवानिवृत्ती, जे की आजवर जे शाळेवर शिक्षक म्हणून होते ते आता रिटायर झाले. तुम्ही बघू शकता, काल मी गेलो होतो आणि तिथं मग हॉटेल निवेदन, जे की छत्रपती चौक पूर्णा रोड इथे आहे, तिथं काल सेवापूर्ती गौरव सोहळा आदरणीय दिलीप कुमार बालाजीराव वाडेवाले सर यांचा होता. तर मी पण गेलो होतो. आपल्या गावातील काय बरेच गेले होते. सांगायचं म्हणजे पेठशिवणीचे उद्योजक आदरणीय रुपेशजी शिंगारे, प्रसिद्ध आपल्या प्रगतशील शेतकरी पेठशिवणीचे बबनराव डोळस, ट्रकिंग म्हणून ओळखणारे अमृतराव शेटे, आदर्श शिक्षक माणिकराव शिनगारे, असे वेगवेगळे त्याच्या जे शिक्षण संस्थेमधील जे मित्रपरिवार होते. खूप असा मोठा कार्यक्रम होता, तुम्ही बघू शकता. तर मी हे शूट केलेलं आहे सांगण्यासाठी. तर हातातलं काम सोडून पेठशिवणीचे
शूटिंग करू का फोटो?
पेठशिवणीचे प्रगतशील शेतकरी बबनराव डोळस हातातलं काम सोडून सरच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यासाठी गेले होते. आणि पेठशिवणीचे उद्योजक रुपेश नाना शिंगारे व तसेच ट्रॅक्टर किंग अमृता.